नमस्कार, Vijayshree Home या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण दिवाळीतला एक पदार्थ म्हणजेच karanji Kashi banvaychi ते पाहणार आहोत. तर इथे मी मैदा घेतलेला आहे, गरजेनुसार घ्यायचा आहे, कारण की थोडा मळला तरी त्याच्या भरपूर साऱ्या करंज्या होतात. तर इथे मी व्यवस्थित चाळणीने चाळून घेतला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, जेणेकरून तो जे कोटिंग असतं आपलं म्हणजे पिठाचं ते छान चव लागते त्याला. त्यानंतर थोडंसं तूप घातलं आहे, चमचाभर इथे मी. आता हे चमचाभर तूप घातलेलं काय करायचं आपल्याला, हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा व्यवस्थित असं पूर्ण मैद्याला कणाकणापर्यंत लागलं पाहिजे. तर हाताने मिक्स करून घेऊयात. तर शंकरपाळीची रेसिपी देखील मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी खुसखुशीत म्हाताऱ्या माणसाला खाता येतील इतक्या खुसखुशीत अशा होतात जर या पद्धतीने मी शेअर केले त्या पद्धतीने जर बनवल्या तर. तर इथे छानपैकी आता मिक्स झालं आहे. आता याला काय करायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही दुधात पण मळू शकता, तर काही जण मळतात दुधामध्ये, तर तुम्ही दुधामध्ये मळत तरी पण चालेल. तर इथे असा घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घेतला. याला आपल्याला अर्धा तासभर आता साईडला ठेवून देऊया भिजण्यासाठी. एक अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा या पिठाच्या गोळ्याला काय करायचं, मळून घ्यायचं, जेणेकरून पीठ जे आहे ते अगदी छान असं मौसूद होईल. आणि असं छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि आपण चपाती जशी लाटतो अगदी त्याच पद्धतीने पातळसर लाटून घ्यायची, फक्त कमी साईजची लाटायची. या पद्धतीने पाहू शकता पी पीठ किती छान असं भिजलेलं आहे ते. आणि श म्हणजे karanji करायची सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकाच साईजच्या होतात आणि टम्म अशा फुगतात मस्त. तर मैद्याच्या पिठीमध्ये मी बुडवलेलं आहे. आता याला छानपैकी पातळ लाटून घ्यायचं आपल्याला, तर लाटून घेऊयात. तर या पद्धतीने इथे लाटून घेतलेली आहे चपातीसारखी पोळी, हे पाहू शकता अगदी पातळ अशी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये बाकूस भरण्यासाठी इथे मी खोबरं घेतलं होतं, ते किसून बा त्याला भाजून घेतलं. त्यानंतर बारीक रवा घेतला, तो पण भाजून घेतला. त्यानंतर टरबूजच्या बिया असतात त्या घातलेल्या आहे, पिठी साखर घातलेली आहे आणि मनुके घातलेले आहे यामध्ये. तर तुमच्या आवडीनुसार बाकूस बनवू शकता. तर खोबऱ्याचं प्रमाण जे आहे ते रव्यापेक्षा जास्त घ्यायचं, म्हणजे छान होतं बाकूस आपला. तर याची रेसिपी मी तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेली आहे, जर पाहायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की पहा. तर इथे आता पोळी घेतलेली आहे. इथे मी किनारीचा तांब्या घेतला आहे, मला वाटतं सगळ्यांकडे असेल हा तांब्या. तर ह्या तांब्यावर काय करायचं, ही पोळी अशी टाकून घ्यायची. अगदी फटाफट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही कट करण्यासाठी आणि तुटत पण नाही. तर अशी पसरून घ्यायची त्याच्यावरती आणि आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये बाकूस घालायचं आहे. तर बाकूस आपल्याला थोडा तूप घालून भाजून घ्यायचं आहे संपूर्ण.
तर इथे घातलेला आहे मी गरजेनुसार यामध्ये बाकूस. आता काय करायचे पाहू शकता कशा पद्धतीने मी याला पॅक करते. ज्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा सा दुसऱ्या साईडला एक साईड दुसऱ्या साईडला घेऊन जायची अशी आणि असे दाबून घ्यायची. हे पाहू शकता पूर्ण कडेपर्यंत ना पसरवून घ्यायचा बाकूस आणि किती मस्त अशी छान फुगली. आणि अशा एका अंगठ्याने आपल्याला असं दाबून असं ते बरोबर कट होतं आणि किनारीचा तांब्या पाहिजे म्हणजे त्याने छान असे कट होतात. याप्रमाणे आपण आता बाकीच्या पण करून घेऊयात आणि तुम्हाला दाखवते मी किती छान असा बाकूस त्याच्यामध्ये भरला गेला आहे आणि त्याच्या किनारीही तुटत नाही, अगदी छान असे पॅक होतात. अगदी सोपी पद्धत आहे, माझ्या मते बरेच जण या पद्धतीने करत असावेत. तर या पद्धतीने मी करून घेतलेले आहे काही आणि काही नंतर करणार आहे. तर पहिल्यांदा या तळून घेऊया, कारण जास्त वेळ ठेवलं तर ते सुकले की तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आता इथे मी गरजेनुसार तेल घातले कढईमध्ये, तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्या तळून घ्यायचे आहेत करंजा आणि साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. याचा चमचा पण असतो, पण या पद्धतीने जर केलं तर अगदी झटपट तयार होतात, करायलाही कंटाळा वाटत नाही आणि थोडीशी युनिक काहीतरी पद्धत. तर दोन्ही साईडनी छानपैकी आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि तळायला पण जास्त काही वेळ लागत नाही. आणि पाहू शकता किती छान असं तळल्या गेल्या. दुसऱ्या साईडने पण आपण तळून घेऊयात. असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं, म्हणजे छान अशा खुसखुशीत होतात. तर चिवडा, karanji, शंकरपाळी या अशा बऱ्याच रेसिपी आपण दिवाळीमध्ये बनवतो. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्हाला ज्या रेसिपी बनवायच्या असतील दिवाळीमध्ये त्या तर नक्की जाऊन चेक करा. आणि इथे पाहू शकता दुसऱ्या साईडने देखील छान अशा तळल्या गेल्यात. आपण याला आता काढून घेणार आहोत. तर खूप मस्त झालेत आणि नक्की या पद्धतीने बनवून पहा या दिवाळीला. कशा झाल्या मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच असे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर इथे आपली karanji तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया असंच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.